पुढे घेऊन येतात. त्याच्यामध्ये आमच्या तालुक्यातला एक जिल्हा परिषद माजी सदस्य या ठिकाणी, त्याचा नामोल्लेख मी करण्यापेक्षा आपल्याला सर्वांना माहिती आहे की तो व्यक्ती या ठिकाणी आज बीजेपी मध्ये जिल्हा प्रमुख म्हणून काम करतोय आणि ते आज आता आदरणीय विद्यमान आमदारांच्या बरोबर त्या ठिकाणी प्रचारामध्ये बोलतायत. त्यांची भूमिका त्या ठिकाणी मांडताना त्यांनी ज्यांच्या ज्यांच्या बरोबर गेले, मग तुम्हाला ज्या बीजेपीच्या जिल्हा प्रमुखानं या ठिकाणी जो प्रचार चालवलेला आहे, कालपर्यंत त्यांनी आमच्याच असणाऱ्या अनेक सहकाऱ्यांना दिशाभूल करून चाकणच्या ग्रँड हॉटेलमध्ये त्या ठिकाणी एकत्रित करण्याचा प्रयत्न केला आणि दिशाभूल करून या ठिकाणी त्यांनी आमच्या लोकांना त्या ठिकाणी जे काही चुकीच्या माध्यमातून नेण्याचा प्रयत्न केला. आज ते त्या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून, बीजेपीच्या माध्यमातून विद्यमान आमदारांच्या बरोबर प्रचार करत फिरतायत आणि ते आता मोठ्या आवेशानं सांगतायत की त्यांना या ठिकाणी आता लाल दिवा मिळणार आहे, मंत्रीपद त्यांना मिळणार आहे आणि म्हणून त्यांना या ठिकाणी आपण निवडून द्यावं. मी आपल्याला सांगू इच्छितो, ते ज्यांच्या ज्यांच्या बरोबर होते, मग खासदार अशोक अण्णांच्या बरोबर आपण आठवा, त्यांच्या बरोबर त्यांनी कशा पद्धतीनं दाखवून देण्याची आलेली आहे. ते ज्यांच्या ज्यांच्या बरोबर राहिले त्यांचा पराभव झालेला आहे आणि म्हणून
तुम्ही माजी आमदाराचे चिरंजीव आहे, तुम्हाला जिल्हा परिषदला निवडून येता आलं का? तुम्हाला ग्रामपंचायत निवडून येता आलं का? मग तुम्ही कसल्या गप्पा मारताय? फक्त दिलीप अण्णांना शिव्या द्यायच्या, मला टार्गेट करायचं. आयुष्यभर नारायणराव पवारांना देखील त्रास दिला. जे कोणी आमदार होईल त्याला काम करू द्यायचं नाही, फक्त शिव्या द्यायच्या. अशाने खेड तालुका पुढे जाणार आहे का? एखादा आमदार काम करतोय, एक वेळेला होईल संघर्ष, तो सोडून त्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. व्यक्तिदोष कशासाठी करताय? तुमच्या फक्त स्वार्थासाठी व्यक्तिदोष करणार? तालुक्याचं हित आहे का तुम्हाला? या तालुक्याचा एक प्रश्न माहिती आहे का? एक विकासाचं काम तुम्ही केलंय का? कुठल्या समाजाला तुम्ही कधी मदत केली का? काही नाही. सगळे बिनकामाचे लोक एकत्र आणलेत आणि उठसूट फक्त दिलीप अण्णावर टीका करतात. बिनकामी लोकांच्या पाठीमागे जाऊ नका. बिनकामी लोक तुमचा माझा त्या ठिकाणी कल्याण करू शकत नाही. तुमचे.